Good evening friends. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट एक्झाम 2025मध्ये घेण्यात आली होती मित्रांनो. तर त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर नवीन सुधारित गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली मित्रांनो. तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकता किती आलेला आहे. तर स्टार्ट करूया मित्रांनो. बघू शकता तुम्ही, Maharashtra State Council of the Maharashtra, Pune. Date of examination बघा, 27, 28, 29 आणि 30 मे 2025मध्ये एक्झाम घेण्यात आली होती मित्रांनो. आणि जून बघा, 2, 3, 4, 5 जूनमध्ये एक्झाम घेतली होती मित्रांनो टेट एक्झामसाठी. बघा, Teacher Aptitude and Intelligence Test exam घेण्यात आली होती बघा ऑनलाईन पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही, list of roll number, list कॅन्डिडेटची मित्रांनो ही सुधारित गुणवत्ता यादी आहे. बघू शकता तुम्ही तुमचा स्कोअर किती आलेला आहे. इथं कॅटेगरी बघा, roll number, registration number, category, name, gender, date of birth आणि स्कोअर दिलेला आहे मित्रांनो. इथं तुमचं कॅटेगरी वाईज तुम्हाला दिलेलं आहे किती मार्क आलेले आहे. आणि सुधारित गुणवत्ता यादी मित्रांनो, तर फायनल कट ऑफ लवकरच लागण्याची शक्यता आहे. तर बघू शकता तुम्ही, चेक करू शकता तुमचा स्कोअर किती आलेला आहे. जर तुम्हाला स्कोअर चेक करायचा असेल मित्रांनो, कंट्रोल एफ प्रेस करा. त्यानंतर तुमचं नाव सर्च करा, तर तुमचं नाव लगेच तुम्हाला सापडेल की तुमचा स्कोअर किती आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, अशा प्रकारे ही गुणवत्ता यादी मित्रांनो सुधारित, भरपूर मोठी यादी मित्रांनो. तर एवढं शक्य नाही सर्व पेजेस तुम्ही सर्च करू शकत नाही मित्रांनो. त्यामुळेच तुम्ही कंट्रोल एफ दाबा आणि तुमचं नाव सर्च करा. तुमचं नाव आणि सरनेम टाकून तुमचं नाव तुम्ही सर्च करू शकता आणि लगेच तुमचं नाव शो होईल मित्रांनो. भरपूर जणांना 100+ मार्क आहे मित्रांनो. कट ऑफ लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बाकीच्या एक्झामसाठी पण तयारी करत असाल तर ती पण तयारी चालू राहू द्या, जेणेकरून जोपर्यंत तुमचा कट ऑफ लागत नाही तोपर्यंत तुम्ही अदर एक्झामची पण तयारी चालू ठेवा. शक्यतो 10 ते 15 दिवसात कट ऑफ लागण्याची शक्यता आहे मित्रांनो.
तर अशा प्रकारे ही सुधारित गुणवत्ता यादी आहे. तर बघू शकता तुम्ही टोटल कॅन्डिडेट म्हणजे बघू शकता इथे किती आहे बघा. 2,08,121. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करू नका. Thank you, bye friends.